हे बघा काय घेऊन फिराल की मगापासून अन काय नाही. काय ते उगाच घेऊन फिरायला लागलं इकडून तिकडं, तिकडून इकडं.
बॅडमिंटन दिसते का? हा नाही का डोक्यात?
एकच आणला आणि मला.
काय बॅडमिंटन आहे का?
मग काय?
लगेच. डास मारायचा आहे. माणसं मारायचं, डास मारायचा, डास मारते त्यांना. असं हो, हे असं केलं नाही तर खटकाय लाईट लागते, अशी लाल लाईट दिसते का?
हा.
हा, मी असं असं फिरवलं ना, डास मरते सगळी.
होय.
ती गुड नाईटची कॉईल आणून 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 किस झालं माझं मोकळं तुझ्यामुळे.
हे हे माझ्यामुळं मच्छर किती झाली होती, कसली घाण झाली आहे वारीमुळं पंढरपुरात.
म्हणून
त्याचा आहे का विचार? आणि मग डासा आणून आणून आजारी पडले असते तर मग तर लई किसारी काम झालं असता.
मग
म्हणून म्हणलं ते काय म्हणते त्याला, किटकॅट घेऊन या.
किटकॅट आहे का?
काय म्हणलं मग त्याला आता तुम्ही?
ह्याला डास मारायची बॅट म्हणतात आपल्या थोडक्यात भाषेमध्ये.
बरं बरं.
किटकॅट नाही, कॅडबरीज म्हण ह्याला डायरेक्ट.
ग बसावं, आम्हाला माहित नाही काय नाही नुगच.
काय माहित असते मग तुम्हाला?
Suraj Satpute माहित आहे आम्हाला फक्त. मारा मारा पटापटा, कसली चावा लागली.
माणसं मारते काय ना होय?
बघा बरं मारून.
माणसं मरत नाहीत काय नाही तर.
म्हणजे तुमचं म्हणण्याचा अर्थ काय आहे, हा? असं ती बॅट ठेवल्यावर मी मारायला पाहिजे होय?
नाही, क्वालिटी पाहिजे काय तर क्वालिटी.
<laughs> क्वालिटी पाहिजे. मच्छर असले मच्छरच मरत असते, तर माणसं नसत मरत.
काय मर नाही, एक पण मच्छर मर नाही आता. दाखवा म्हणलं तर ती पण नाही.
<laughs> एक मच्छर मर ना तुमच्यानं. आणि मग माणसं मारतात.
राहू द्या, ठेवलेलं बरं आम्हाला.
बरं झालं.
डोक्याला ताप द्यायची ती.
किटकॅट आणून.
आणा आणा म्हणली आणि काय झालं आता त्याचा परिणाम?
ते मरते तर पण त्याला मारायला यायला पाहिजे. टॅलेंट लागतं, टॅलेंट. मच्छर दिसेल तिथं हाणावं लागतं, उगाच सगळ्या घरात फिरून लागतं ते मच्छर हुडकावं लागतं, तर मग त्यांना मारावं लागतंय.
राहू द्या बाबा, आता मला कटाळा आलाय, बसले बसू दे देवा देवा करत.
उठा ते मच्छर मारा सगळे आधी, चावा लागलेत मरणाचे.
ती माणसं बघून चावत्यात. माझी माझी आणि त्यांची मैत्री झालेली.
म्हणजे आम्ही काय दुश्मन आहे काय त्याचे?
दुश्मन आहे. फॅनचा स्पीड वाढवते तू आणि लगेच डास इकडं तिकडं कोपऱ्यात जातात ना.
मग चावून द्यायचं का त्यांना? मग एक तर रक्त वाढायला एवढं मोठा दिवस लागत असते.
दिवस लागत असते.
मग
दिवस तुमच्यासारख्या लागते ती, आमच्यासारखे दबा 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 सारखं पिऊन जाते ती.
दबा दबा दबा.
काय हो म्हणावं आणि काय नाही, नुसतं कारणच पाहिजे.
तुम्हाला भांडायला आहे का नाही?
हम्म.